नमस्कार मंडळी, vmis खाद्ययात्रा साजरा करतेय खाद्याचा रंगोत्सव. रंग म्हणजे निसर्गाची किमया आहे. आपल्या अवतीभोवती या रंगांची उधळण आणि उपस्थिती आपल्याला पावला पावलावर जाणवते. आपण जे अन्न खातो, जे पदार्थ खातो त्यात सुद्धा निसर्गाने किती रंग भरलेत. नवरात्रीच्या निमित्ताने आपण एका दिवशी एक रंग असा पेहराव करतो, त्यामुळे जाणीवपूर्वक त्या रंगाचा एक तरी पदार्थ आपल्या जेवणात समाविष्ट करावा असं डोक्यात आलं आणि त्यातूनच सुचली प्रत्येक रंगाच्या खाद्यपदार्थाचा एक व्हिडिओ करण्याची कल्पना. vmis खाद्ययात्रावर प्रत्येक रंगाचा एक व्हिडिओ येईल, तो तुम्ही आवर्जून पाहावा ही विनंती. हे पदार्थ गोडच असतील असं नाही, पण कांदा लसूण विरहित असतील, कोणताही कृत्रिम रंग न वापरता तयार केलेले असतील एवढं मात्र नक्की. नवरात्रीच्या पूर्वसंध्येला भजनाच्या निमित्ताने कांचनलक्ष्मी श्रीसुक्त मंडळाच्या मैत्रिणींशी गप्पा मारण्याचा पुन्हा एकदा योग आला. या व्हिडिओत खाद्यपदार्थांची निगडीत अशी मस्त धम्माल कोडी सोडवणार आहोत, हास्याचे फवारे उडवणार आहोत, विविध रंगांची उधळण असलेल्या रंगतदार भेळेचा आस्वाद घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही सुद्धा कोडी सोडवा, आमच्याबरोबर धमाल करा. तुमच्या चेहऱ्यावर हास्याची एक जरी लकीर उमटली तरी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि vmis खाद्ययात्रा हे आमचं चॅनेल पटकन सबस्क्राईब करा. चला भेटूया मैत्रिणींना. नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार मंडळी, कांचन लक्ष्मी श्री सुक्त मंडळाच्या या सगळ्या मैत्रिणींना आपण मागच्या वेळी भेटलो होतो आणि खूप धमाल केली होती. तुम्हाला आठवत नसेल तर त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, मी त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर आज पण आपण इथे सगळ्या जणी धमाल करायला जरा भेटलोय. रंगांचं महत्व आपल्याला किती आहे ते तुम्हाला सगळ्यांना काही वेगळं सांगायला नकोय. नवरात्र येते तर माझ्या डोक्यात अशी एक कल्पना आली की आता आपण नवरात्रीच्या निमित्ताने रंगांवर एवढी चर्चा करतो, साड्या मस्त मस्त खरेदी करतो, सगळे आपण एकाच रंगाचे कपडे घालणार आणि वेगवेगळ्या छटा बघणार, म्हणजे एकी जाणवते त्या सगळ्यात. पण समजा जर खाद्यपदार्थांमध्ये आपण तो ठराविक रंग जर त्या त्या वेळेला घेतला तर अजून मजा येईल जरा, आणि त्या निमित्ताने त्याचे हेल्थ बेनिफिट्स वगैरे आपल्याला त्याची चर्चा करता येऊ शकते आणि थोडीशी मजा त्यातून. अशी एक मला डोक्यात थीम आली. छोटस कोडं घालणारे आणि त्याचं उत्तर आपण द्यायचं. हे खाद्यपदार्थांचं आहे आणि फार काही अवघड नाही, तर आपण तो एक खेळ खेळूया मस्तपैकी आणि मजा करूया.
चालेल.
तर तुम्हाला कशी वाटते ही आयडिया? जरा वेगळं ना काहीतरी. येस, तर तुम्ही तयार आहात सगळ्या? ओके, तर पहिल्यांदा आपण हा चौघींचा ग्रुप घेऊया आणि नियम एक, सगळ्यांनी बोलायचं नाही, एकदम उत्तर फोडायचं नाही. ओके, चलो आता पहिला प्रश्न, सगळ्यांनी प्रश्न ऐका. हिरव्या वेलीवरचा हा आहे नाग, हिरव्या वेलीवरचा हा आहे नाग, बांधून खाल्ला तर मात्र शांत करतो आग.
अं, विड्याचं पान.
अरे वा, क्या बात आहे. मस्त मस्त मस्त, एकदम झटकन ओळखलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला दहाच्या दहा मार्क मिळालेले आहेत. गुलालचा ल लाला लावला, गुलालचा ल लाला लावला, आहा हा किती रस पाझरला.
गुलाबजाम.
नाही, जरा एकमेकींना विचारा, चर्चा करा. बघा, गुलालचा ल लाला लावला, आहा हा किती रस पाझरला. टिक टिक, एक खाण्याचा पदार्थ आहे. कुणाला आलाय का? बघा, मी उत्तर त्याच्यात दिलंय दुसऱ्या ओळीत.
पदार्थ आठवा.
पदार्थाचं उत्तर दुसऱ्या ओळीत आहे, क्ल्यू दिला तुम्हाला. गुलालचा ल लाला लावला, आहा हा किती रस पाझरला.
रसगुल्ला.
रसगुल्ला.
आला का शब्द?
करेक्ट. म्हणजे काय होत, गुलाल गुलाल ल लाला लावला, गुल्ला आहे ना,
आम्ही त्याच्यात बघत बसलो.
तर तो काय ना जोडाक्षर तयार झालं, ल लाला लावला. मीच.
मस्त केलं.
ओके, चला आता पुढचा प्रश्न. तयार?
येस.
ओके. पूर्ण असला तरी त्याला एक चतुर्थांशच म्हणतात. हा असतो कायम, त्याचे मित्र मात्र बदलतात.
पाव.
पाव पाव.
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 वडापाव. पाव.
पाव पाव पाव.
भजी.
करेक्ट. बरं, आता त्याचे त्याचे जोडीदार सांगा.
ते ना मिसळ पाव, वडापाव,
मिसळ पाव, वडापाव, भजी पाव, मेन वडापाव,
वडापाव.
शेव पाव.
भजी पाव.
आजकाल अजून एक नवीन पदार्थ पाहिलाय मी, वेफर पाव. ते आलं होतं ह्याच्यात, वेफर्स घालतात चुरा करून सगळे आणि वेफर्स पाव.
हो, तो पण एक आलाय. हो, ते आपल्या कुर्ल्याच्याच एका ह्याच्यात,
वा वा वा, म्हणजे काय आहे ना,
म्हणजे त्याला मेयोनीज
चहा पाव.
चहा पाव.
चहा पाव.
हा, तर आता तुम्ही पटकनच ओळखलं, त्यामुळे दहा मार्क तुम्हाला. येस, लगेच.
पन्नास टक्क्यावर आहे.
हा, येस, यांना आठ मार्क आपण देऊया. चला
आणि आज बहुतेक तुम्हाला पावच मिळणार आहे.
चला, आता पुढचा प्रश्न. रेडी?
रेडी.
एकदम सोपा आहे. यांना कठीण आला का नाही, पण सोपा आहे. तुम्हाला पुढचा सोपा देईन मी. हा,
ट्रिकी होता.
चला आता पुढचा प्रश्न. वळकटी असली तरी सोय नाही झोपायची, हिरवी पांढरी चादर अलगद घालायची, चादर घातल्या घातल्या लगेच उचलायची, मोडायच्या फस्त करायची.
सुरळीची वडी.
अरे क्या बात आहे. दहा पैकी दहा मार्क.
वळकटी म्हण.
कारण वळकटी म्हटल्यावर लगेचच कळणार आहे.
पिवळा रंग आहे तर बाबा पिवळ्या रंगाचे पदार्थ करून बघू घरी आणि त्यातनं जरा चालना बुद्धीला काही वेगळं करता येईल का असं जरा करून पाहायचं.
साडीचा रंग पिवळा आहे पण उपास आहेत ना काही काही लोकांना, म्हणजे मी सुळीवडी केली तरी पिवळी चालेल.
आम्हाला चालेल, आमचा नाहीये.
पण ज्यांना नाहीये त्यांना ते
चालेल.
वळकाटी चालेल
आणि पिवळी आणि पिवळी हा शेंगा
येलो बर्फी. ए, काय
पण ते पिवळा नाही होणार,
व्हरायटी लावली पाहिजे आता.
आंबा बर्फी.
पिवळा हळद नाही घालता येणार, तो प्रॉब्लेम आहे.
काकू आंबा बर्फी.
हा येस, आंबा बर्फी. आता पुढचा प्रश्न, हिला कधी सोलता येत नाही, शिळी झाली तरी ऊत आणता येत नाही.
सोलकडी.
अरे क्या बात है, एकदम सोपा. आता मात्र दहा पैकी दहा मार्क आहे. शरीरावर असतील तर सगळ्यांनाच आवडतात, रोजच्या जेवणातून मात्र मला हद्दपार करतात. पदार्थ आहे, पदार्थ आहे.
पदार्थ
बघा बघा, शरीरावर असतील तर सगळ्यांनाच आवडतात. आहे पदार्थ म्हणजे तयारच पदार्थ पाहिजे असं काही नाही.
मग तीळ तीळ
हा, पण तीळ कोणते?
पांढरे तीळ, काळे तीळ,
पांढरे.
चांग
शरीरावर काळे असतात तीळ, पण आपण काळे तीळ वापरत नाही, आहे की नाही?
काळे तीळ नाही, म्हणूनच काळे तीळ.
म्हणजे जेवणात सहसा आपण वापरत नाही, म्हणजे ते हद्दपारच आहेत, ते एका हद्दीवर जाऊन बसवलेत, बरोबर आहे की नाही?
हो, परत एकदा सांगा. काळे तीळ, काळे काळे तीळ.
सो काळे तीळ. आता तुम्हाला मार्क दहाच्या दहा नाही, नऊ मार्क का?
आधी पांढरे
पण तुम्ही तीळ बोलाल, पण ठीक आहे, तुम्हाला दिले मार्क, दिले मार्क दिले.
तीळ म्हणलं ना.
Yes yes yes. आता एक जनरल प्रश्न आहे, कोणी उत्तर द्या. Okay, rapid fire.
Yes.
त वरून ताकभात असतो लज्जतदार, सांगा पाहू भाताचे कोण कोण जोडीदार. चला.
दही भात, वरण भात,
वरण भात,
मसाले भात, चित्रान्न,
वरण भात, आमटी भात, आमटी भात,
नारळी भात, नारळी भात,
नारळी भात, नारळी भात,
पावटा, पावटे भात, बिशीबळी भात,
नारळी भात आहे, केशरी भात, साखर भात, साखर भात, साखर भात,
अरे वा वा, क्या बात है.
नारळी भात, नारळी भात, नारळी भात, चित्रांना भात असं म्हणतात.
चित्रांना चित्रांना काय चित्रांना
बिशीबिळी भात,
बिशीबेळी भात,
कैरी भात, कैरी भात, लेमन राईस,
कैरी भात,
फोडणीचा भात, हो फोडणीचा भात,
फोडणीचा भात, खिचडी भात,
झालं सांगितलं.
मेथकूट भात, वा वा वा,
मेथकूट भात,
मऊ भात, मऊ भात, मऊ भात,
मऊ भात,
गुरगुटे भात,
व्हेरी गुड.
मेथकूट भात, मेथकूट भात.
वा, म्हणजे आपल्या भाताचे किती जोडीदार आहेत हे. झालं झालं, सगळ्यांनी टाळ्या वाजवा जोरात.
साखर भात,
वा, मस्त मस्त.
लाल रंगाचे पाच पदार्थ सांगा पटकन, शिजवायला वेळ नाही, असेच खायचेत आपण.
लसणीची चटणी, बीट कोशिंबीर, टोमॅटोची कोशिंबीर,
ओके, शिजवायचं नाही, गाजर तिकडे तिकडे,
गाजराची कोशिंबीर,
हा लाल मिरचीची चटणी,
बीटाची कोशिंबीर,
हा पुढे
लाल मिरचीचा ठेचा.
आणि यांनी काहीच नाही सांगितलंय. बोला. थांबा, त्यांना द्या.
कलिंगड. कलिंगड.
कलिंगड. तुम्ही काय सांगताय?
डाळिंबाची,
डाळिंब.
डाळिंब.
डाळिंब. तुम्हाला काय आठवतंय?
आलू बुखार.
आलू
Yes, yes.
Cherry, strawberry, strawberry,
cherry, strawberry,
Yes.
Strawberry.
आणि लाल मिरची.
लाल मिरची सांगितली ना, लाल मिरचीचा ठेचा मगाशी सांगितलं.
ओके, यात पण सगळ्यांना मिळालं.
हा आयटम वेगळा आहे.
रंजका म्हणलं ना, मिरचीचा रंजका.
सांगा ना. रंजका म्हणजे काय?
लाल मिरचीचा ठेचा.
ठेचा.
त्याला नाव आहे.
कोल्हापुरी, कोल्हापुरी, कोल्हापुरी.
वा वा, भारी भारी भारी. पांढरे पाच गोड पदार्थ पटकन सांगायचे, त्यातले मुख्य घटक रिपीट नाही करायचे. त्यातले मुख्य घटक रिपीट नाही करायचे. आता आठवून सांगा बरोबर.
दही भात.
दही भात नाही, गोड पदार्थ.
गोड
गोड पदार्थ.
गोड.
रसगुल्ला.
रसगुल्ला. बर, पुढे.
रव्याची खीर.
रव्याची खीर. आता रवा भात हा?
शेवयाची खीर.
लाडू. रव्याच नाही, रवा परत.
रवा भात.
तांदळाची खीर.
तांदूळाची खीर म्हणजे तांदूळ भात.
बाद. नारळाची बर्फी.
नारळाची बर्फी.
दुधी हलवा.
ओके, दुधी हलवा.
दही साखर.
दही साखर.
शेवयाची खीर.
साखर भात.
साखर.
नाही ग, तो
पांढरा
तांदूळ झाला.
बासुंदी.
बासुंदी झाली.
खीर झाली ना.
कण कण शेवयाची खीर.
बर- बर्फी.
करंजी, करंजी.
बर्फी, बर्फी, मलाई बर्फी.
मलाई.
मलाई बर्फी.
ओके, मलाई बर्फी.
करंजी, करंजी.
चिरोटे.
चिरोटे.
आलं ना. लस्सी.
अरे क्या बात आहे. आणि काय?
आणि ही कर साबुदाण्याचे लाडू. साबुदाण्याचे लाडू. हा.
साबुदाण्याची खीर पण चालेल.
हा, खीर. साबुदाण्याची खीर.
लाडू खिलवा काहीतरी.
फेमस.
लाडू खिलवा कधीतरी.
काहीतरी खिलवा लाडू.
हो.
लाडू, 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 लाडू.
तर अशा प्रकारे आपण सगळ्या मैत्रिणींसोबत मस्तपैकी Quiz टाइम आपला पार पडलेला आहे आणि एकदम जल्लोष करूया आता. आणि आजचा पदार्थ आता आपण हे नवरात्रीच्या पूर्वसंध्येला केलेलं आहे सगळं, त्यामुळे रंगीबिरंगी bhel आपण आज केली आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का की सोमवारचे पांढरे चुरमुरे,
मंगळवारचे टोमॅटो,
गुरुवारची शेव, त्याच्यावर त्याच्यावरती श- शुक्रवारची शुक्रवारची कोथिंबीर टाकली वरनं, असे सगळे रंग मिक्स करून सगळ्या रंगांची bhel बनवली आहे.
म्हणजे नवरंगांचा एक पदार्थ आपण करून आता तो खाऊन सेलिब्रेट करणार आहोत नवरात्राचं rangotsav.
आणि- येस. आणि जरी याच्यात गुलाबी रंग मोरपिशी रंग नसला तरी आपण त्या त्या दिवशी साडी नेसूया तशी,
म्हणजे ते
म्हणजे ती कमतरता भरून फक्त जाता जाता एकच विचारते, निळ्या रंगाचा पदार्थ कोणाला माहितीये का?
भरून निघेल.
निळ्या रंगाचा
ते गोकर्णाचा
हा, तो आज करायचा होता चहा.
घालून हा.
गोकर्णीचा चहा
चहा चहा करतात.
आणि माझा पिऊन झालाय.
किंवा ब्लूबेरीचं सरबत.
हा, ऍक्च्युली मी चहा नाही आणला, मी इथलंच गोकर्णीचं फूल तोडलं
ते
फुलाचंच करतात.
आणि ते गरम पाण्यात टाकलं आणि साखर वगैरे नाही घातली, रंग इतका सुंदर आला, पण चव पाण्यासारखीच लागली, फार काही नाही लागलं.
तो रंग आणि ते औषधी आहे. ते औषधी आहे.
औषधी आहे.
आता फक्त मोरपिसी मात्र नाहीये नाही का, ते फक्त आपण मोरपिसी फिरवायचं. बरं, राखाडी रंगाचा सुद्धा मी एक प्रयोग केला, म्हणजे काळे उडीद जे पण आपल्याकडे तसे निषिद्धच आहेत नाही रोजच्या ह्याच्यात, पण ते खरं तर पौष्टिक आहे आणि त्याला काय एवढं आपण वाईट टाकलंय माहिती
ते भाजणीत वापरतो आपण.
नाही, मी
थालीपीठाच्या भाजणीत मी घालते.
फ्राय करते त्याची.
मग काळे जे उडीद आहेत ते आणि तांदूळ असे भिजवले आणि प्रॉपर त्याचं इडली सारखं पीठ तयार केलं आणि त्याला चांगला ग्रेइश रंग आला, पांढरं आणि काळं असं मिक्स होऊन, तर तो एक छान झाला.
ऍक्च्युली ना उडपीकडे जर तुम्ही गेलात तर ते उडदाची सालं काढत नाहीत, कारण त्यात खूप सत्व असतं, त्यामुळे ते अख्खे उडीद घालूनच तिचं इडली वगैरे बनवतात.
हो.
हा.
आणि उडदाचं करतात
त्याचं
फेमस आहे सातारा.
हो का?
हा, उडदाचं गुट फेमस आहे.
उडदाची डाळ तर पांढरी आहे.
नाही, साली सकट. हो, खूप छान होते.
वाव,
झणझणीत.
झणझणीत.
झणझणीत. आणि गुलाबी रंग करू शकतो आपण, बीट तयार
किंवा रोज मिल्क करू शकतो. रोज मिल्क होतं चांगलं.
बरोबर आहे.
तो दुधात
रोज केला तरी चालेल, आपण रोज
रोज पिऊ शकतो, रोज करून रोज प्यायचो.
गुलकंदाचा पण होत असतो.
गुलकंद.
आणि जांभळाचं म्हणजे जांभूळ.
जांभूळ आहे.
आता सीझन नाहीये पण जांभूळ तर आहेच एकदम.
ते फलार मध्ये जांभूळ शॉट मिळतं, ते आणून त्याचं पिऊ शकतो आपण.
आणि आमसुलाचा रंग बघायला पाहिजे कसा येईल.
आमसुली.
आमसुली. सोलकढी.
लाल
सोलकढी
हा, ती गुलाबी येईल.
ती गुलाबी येते, पण नुसतं आमसूल घेऊन सरबत करतो हिने केलं.
पेरूचं सरबत पण आहे.
हो.
रोजचं छान आहे.
हा.
टोमॅटो, कच्चा टोमॅटो आणि ताकात असं मिक्स कर, म्हणजे मिक्सरवर फिरून त्याचा पण छान रंग येतो एकदम.
हो,
कच्चा टोमॅटो आणि ताक आणि मग ते छान.
क्या बात आहे.
नाही नाही
वाव, आपल्याला मस्त पदार्थ पण मिळाले आणि सगळ्यांना चालना मिळालेली आहे की
लाल द्राक्ष पण असतात.
हो.
आपण त्या त्या प्रकारचे पदार्थ करू शकतो.
विचार
तर vmis खाद्ययात्रावरचा हा प्रयोग अ, मला करायला खूपच आता हुरूप आलेला आहे. आणि आणि ही काहीतरी सांगत होती.
आपल्याला रंगाचं पण एक असं असतं की आपलं शरीर डिमांड करतं. म्हणजे जेव्हा तुम्ही आता कफ किंवा अशी प्रवृत्ती असलेल्यांना ना पिवळा कलर घालावासा वाटतो, किंवा आपण पण असे दोन चार कपडे घालायचे काढतो, पण आपल्याला नको, हा नको, हाच कलर घालावा, तर ते आपल्या आतून शरीरातून ते तसं वाटत असतं की हा कलर का घालायचा, पटकन लाल घालावा, असं प्रॉब्लेम प्रमाणे आपल्याला असं वाटतं. असं डॉक्टरनी पण हे सांगितलेलं आहे.
नाही, ते आतून अशी वाटते की आपल्याला नाही काढतो आपण बघ एखादा ड्रेस आणि मग नंतर म्हणतो नाही हे नको हेच घालूया, रिपीट करतो काही वेळा तो कलर.
हा, करेक्ट करेक्ट करेक्ट. तर ते आपल्याला ती भावना तशी होते.
हा, ती भावना आतून निर्माण होते आपल्याला त्या कलरसाठीची.
या नोटवर हा विचार घेऊन जाऊया आणि भेळचा आस्वाद घेऊया.
आणि भेळेचा आस्वाद घेऊया.
दादा आणि वहिनींनी आमचं एकतर ते छान रेकॉर्डिंग करून घेतलं आणि हा सगळा कार्यक्रम केल्यामुळे छान उठाव आला, त्यामुळे तुमचे धन्यवाद.
इकडे बघून. येस, ओ खूप छान.
ओ धन्यवाद, धन्यवाद. येस
अंबा माता की जय.
हो जय. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
जय माता दी.
माता दी.
येस, धन्यवाद. आणि vmis खाद्ययात्राच्या वतीने तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
चला आता bhel
चला,
एकदम गावरान स्टाईल वाढायचं.
bhel म्हणजे अशीच पाहिजे ना.
काय मग मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही धमाल? आता तुम्हाला सुद्धा आम्ही दोन कोडी घालणार आहे, त्याची उत्तरं तुम्ही मला कमेंट करून सांगा. याला पाहताच सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकतो, कारण हा सगळ्यांना आपल्याच रंगात रंगवतो. आता पदार्थ सांगायचेत. मुळात पांढरे फटक पडलेले, पण हळदीने त्याचे सोने झाले, अशा पदार्थांची नावं लिहून मला पाठवायचे. बघा, मुळात पांढरे असणारे पदार्थ. चला आता पहिल्या दिवशी भेटूया पिवळ्या रंगाचा पदार्थ घेऊन.